नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या YouTube चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली पार्सलनी. पार्सल आलेले आहे, सकाळी सकाळीच पार्सल येतात आजकाल. तर आंघोळ झाली आहे माझी आणि घरातली सगळी कामही झाली. चहा घ्यायचा राहिलेला आहे, तर चहा ठेवते आता आणि नंतर मग यशिकाच्या स्कूलची तयारी पण करायची आहे. आत्ताच आंघोळ झाली, पार्सल आलं तर म्हटलं चला व्हिडिओची पण सुरुवात करून देते. मॉइश्चरायझर लावलेला आहे मी आणि एकदम थंडी वाढल्याच्याने स्किन पूर्णपणे ड्राय झाली. Okay okay okay. आणि हे आहे मम्मा अर्थचं लिप बाम, जे खूप छान आहे. जर प्रमोशन नाही आहे, मी माझ्यासाठी आणलेलं आहे, ते तुम्हाला दाखवत आहे. चला,
आता झाली सकाळ आणि मी वापस आली आता ट्युशन वरून.
आता करणार आहे स्कूलची तयारी.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये खूप कमी एडिट केलेला आहे मी, म्हणजे आजचा व्हिडिओ खूप कमी एडिट केलेला व्हिडिओ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मला नक्की कमेंट्स करून सांगाल की ताई आम्हाला असा व्हिडिओ पाहायला आवडेल. झालं असं की मी 2-2 तास घालवून तुमच्यासाठी पूर्ण व्हिडिओ एडिट करून आणि तुमच्यासोबत शेअर करत असते, बट कितीही एडिट केला तरी व्ह्यू येणार आहे तेवढेच. म्हणून मग आज मी जेव्हा हा व्हिडिओ एडिट केला तेव्हा मला असं वाटलं की एवढं व्हॉईस म्यूट करून आणि सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मी जेवढ्या चांगल्या पद्धतीने शेअर करते तेवढं न केल्यापेक्षा जे रिअल आहे तेच जर तुमच्यासमोर सादर केलं तर कसं वाटेल. आता मी जो काही भाग याच्यात जो रिअल आहे तोच तुम्हाला दाखवलेला आहे, व्हॉईससुद्धा जो रिअल आहे तो खूप दाखवलेला आहे. फक्त आता जे व्हॉईस ओव्हर करत आहे एवढाच भाग थोडासा फास्ट केलेला आहे, बट हे जे काही क्लिप आहे ह्या पूर्णपणे रिअल आहेत.
आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे माझी जी स्किन आहे ती सुद्धा विदाऊट फिल्टर आहे, तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि तुम्हाला जर असले व्हिडिओ पाहायला आवडले तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की ताई आम्हाला असेच व्हिडिओ पाहायला आवडतील जे तू रिअल आहेस ते. रिअलच व्हिडिओ असतात, फक्त थोडंसं फास्ट वगैरे करते मी, अशा पद्धतीचे व्हिडिओ एडिट करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. बट आज हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी. आज जेवणामध्ये पराठा होता, शेपूची भाजी, वाटाण्याची भाजी आणि त्याच्यानंतर पापड. मस्त जेवण केलं, त्याच्यानंतर आराम केला. आणि एक हे पार्सल बोलवलं होतं मी, ज्यामध्ये 12 शेड आहेत लिपस्टिकचे आणि खूप सुंदर आहेत हे लिपस्टिक, खूप सुंदर आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही बोलवू शकता. यामध्ये मोठेसुद्धा आहेत, पण ते थोडंसं बजेट जास्त जातं म्हणून मग मी छोटे पॅकेट बोलवलं हा. तर छान आहे, तुम्हाला आवडली तर तुम्ही ते लिपस्टिक घेऊ शकता.
आता एक हे पार्सल आलेलं 1200 रुपयाचं आहे म्हणून मी जरा आता खोलून बघते. आणि आत्ता वाजलेले आहेत 3:30 आणि मी आता करत आहे व्हिडिओ शूट. जे व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोचवायचे आहे त्या व्हिडिओचं शूट करत आहे मी. हो हो, हा 1200 रुपयाचा ड्रेस आहे. 1200. Thank you so much. बिलकुल पण वाटत नाही आहे 1200चा आहे म्हणून. कलर पण एवढा खास नाही आहे. ठीक आहे.